चला मुलांनो, आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
छत्तीस जिल्ह्यांचे नाव कोणाला सांगता येईल का?
हो.
छत्तीस जिल्ह्याविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे आणि छत्तीस जिल्ह्याचे नाव मी तुम्हाला फळ्यावर लिहून देणार आहे. पण ते कसे? ते फक्त दोन ओळी. त्या दोन ओळी कोणत्या आहे बघा. अग कमल उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. बघा किती सोप्या पद्धतीने आहे बघा. अ ग क म ल उ ठ पा य धु र स भ जे च हा ब न व. हे बघा. अग कमल उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. या दोन ओळीमध्ये लपलेले आपले छत्तीस जिल्ह्याचे नाव मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि मला जर आलं नाही तर तुम्ही सांगायचं. ओके. अ अकोला.
हो.
अजून काय माहिती आहे?
औरंगाबाद.
औरंगाबाद. अजून?
अहमदनगर.
अहमद नगर. गच
गडचिरोली.
गडची रोली, गडचिरोली.
गोंदिया.
गोंदिया, गोंदिया.
कच
कोल्हापूर.
कोल्हापूर. अजून एक कच येतं का तुम्हाला?
नाही.
नाही. मच
मुंबई.
मुंबई. मुंबई. अजून लच
लातूर.
लातूर. उच
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. उस्मानाबाद. ठच
ठाणे. ठाणे.
ठाणे. पच
पालघर.
पालघर. परभणी का?
हो.
परभणी. हा.
पुणे.
पुणे. हा. यच
यवतमाळ.
यवतमाळ. चला. धुच
धुळे. धुळे.
धुळे. रच
रत्नागिरी.
रत्नागिरी. रायगड आहे का?
हो.
रायगड आहे का?
हो.
अजून अजून पहा बरं, रायगड आहे का? अजून काही माहिती कोणाला?
नाही.
सच
सांगली.
सांगली. अजून सातारा.
सातारा.
हा.
सोलापूर.
सोलापूर. हा.
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. हा. बच
भंडारा.
भंडारा. हा.
जच
जळगाव.
जळगाव. चच
चंद्रपूर.
चंद्रपूर. हा. हच
हिंगोली.
हिंगोली. बच
बीड.
बीड. हा.
बुलढाणा.
बुलढाणा. नच
नांदेड.
नांदेड. नाशिक आहे का?
हो.
नाशिक. हा.
नागपूर.
नागपूर. नागपूर. वच वर्धा.
वर्धा.
वर्धा. अजून वाशिम.
वाशिम.
हा. अजून झाले का? चला आता आपण मोजू.
हो.
हा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा,
तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस,
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकतीस, बत्तीस.
बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस. आता कोणते राहिले बरं?
मुंबई. नंदुरबार.
नंदुरबार. नंदुरबार.
धाराशिव. मी धाराशिव.
नंदुरबार. शॉर्टकट मध्ये लिहिते. हा हा नंदुरबार. हा.
बृहमुंबई.
बरोबर. नवी मुंबई केलं. अं, नवी मुंबई. हा. चला, अजून किती राहिले? बत्तीस झाले होते ना? तेहतीस, चौतीस. अजून दोन सांगा. रत्नागिरी, रायगड, अजून कोणता होता? आ अमरावती.
अमरावती.
अमरावती. अजून एक सांगा बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस. अजून सांगा एक कोणतं तरी.
पुणे. जालना. पुणे.
पुणे, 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 प प प. पुणे तर झालं.
जालना. जालना.
जालना. ज कुठं गेलं गड्या? किती झाले? छत्तीस.
छत्तीस.
आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हे किती आहेत?
छत्तीस.
समजलं सर्वांना?
हो.